आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
51, 61, 71, 1200, 1251, 61, 71, 1300, 1351, 1400, 51, 1500, 51, 1651, 1700 रुपये, 51, 1800 रुपये, 1800 रुपये NT.
1251, 61, 51, 61, 51, 61, 1600 करा. 1700 रुपये करा. 1800 करा.
500.
500 रुपये, 51, 61, 71, 600, 11, 51, 700 रुपये, 11, 51, 800, 51, 900, 51, 1000 रुपये, 51, 61, 71, 1100 रुपये, 11, 51, 61, 71, 81, 1200, 1251, 61, 71, 1300 रुपये, 1300 रुपये गणेश.
51, 600, 51, 700, 51 करा. 800, 900, 1000 करा. 1100 करा. 61, 1200, 61,
बोला.
300 रुपये.
300 रुपये, 51, 400, 11, 51,
51, 61,
500, 11,
61, 71, 500, 511, 21, 51, 61, 71, 81,
21,
600,
600, 610, 20, 30, 40, 650, 60, 70, 75, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये NT.
10, 20, 50, 60, 700 रुपये.
3200 रुपये, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3900, 4000 रुपये, 4100, 51, 4200, 51, 4300, 4400, 4500, 4600, 4700, 4800, 49, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये यस मार्का.
3900, 4100 करा. 4300 करा. 4400, 4500, 4700, 5000 करा.
बोला. 2500 रुपये, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 10, 51, 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 3400,
51, 51, 3000, 51, 51 करा. 3400 करा.
3500,
3500, 51, 3600, 51, 3700, 51, 3800, 51, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये यस मार्का.
3600, 51, 51, 3800, 51, 4000 रुपये करा.
बोला. 5 जाळ्या.
1500 रुपये.
2000 रुपये, 2000, 2100, 51, 61, 71, 2200, 51, 2300, 2400, 51, 61, 71, 2500, 2600 रुपये, 51, 2700 रुपये, 51, 2800, 2900, 3000 रुपये, 3000, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 3100 रुपये, 3100 रुपये यस मार्का.
51, 2200, 51, 2300, 51, 2500 करा. 51, 2700, 2800 करा. 50, 3100, 1000 रुपये.
बोला, 1100 रुपये.
51.
51, 1200.
51.
51, 1300.
51.
51, 1400.
51.
51, 1500.
51.
51, 61, 71, 1600.
51.
51, 1700.
51.
51, 1800. 51, 1900.
1900. 2000.
51, 2000.
10.
2010.
20.
20, 30, 40, 50, 60, 70, 75.
50. 2100.
2100, 2151, 61, 71, 81.
61. 2200.
2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये. यस मार्का. बोला, गोटी माल.
800.
800 रुपये.
51.
51, 900.
51.
1000 रुपये.
10.
51, 1100.
51.
11, 51, 1200.
51.
1251, 1300.
51.
1351, 61, 71, 1400.
61.
51.
51, 61, 71, 1500.
61.
51.
1511, 61, 71, 1600.
61.
10.
1610.
20.
20, 30, 40, 50, 60, 70, 75.
50.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये. यस मार्का. गोटी.
500.
बोला, 500 रुपये.
51.
51, 600.
51.
11, 51, 61, 71, 700 रुपये.
700. 51.
710.
20.
20, 30, 40.
50.
750.
60.
60, 70, 85, 800 रुपये. 810.
20.
20, 30, 40.
50 करा.
850. 60, 70, 75.
900 रुपये करा.
900, 911.
21.
21, 31, 41, 51, 61, 71, 81, 1000 रुपये.
61. 10.
1010.
20.
20, 30, 40.
50.
1050.
60.
60, 70, 75.
1100 करा.
1100 रुपये, 1100 रुपये. यस मार्का. 800 रुपये.
900.
51, 900.
1000.
1000 रुपये.
51.
51, 1100.
51.
11, 51, 61, 71, 1200.
61.
1250.
1250.
60.
60, 70, 75.
1300.
1300.
11.
1311, 51, 61, 71, 1400.
61.
51.
1451, 61, 1500.
61.
SK.
1500 रुपये.
SK.
1500 रुपये. SK.
700 रुपये.
700 रुपये.
51.
800 रुपये.
51.
900 रुपये.
1000.
1000 रुपये.
51.
51, 61, 71, 1100.
1100 करा.
11.
11, 51.
1200.
1200 रुपये. 10 रुपये. 1220 रुपये.
20.
1230 रुपये.
40.
1240.
50 करा.
1250.
60.
1260.
70.
1270. 1275.
1300 करा.
1300 रुपये. 1300 रुपये. SK.